आपण पाहत आहात Tiranga news maharashtra channel.
वयोवृद्ध इसमांची ATM मधून पैसे काढताना हातचलाखी करून फसवणूक करणारा रेकॉर्डवरील आरोपी जेरबंद. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा, सांगली यांची कारवाई. सांगली विभागात पेट्रोलिंग करीत असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांचे पथकामधील सागर लवटे यांना त्यांचे बातमीदाराकडून बातमी मिळाली की, रेकॉर्डवरील आरोपी अमोल शेंडे, राहणार काठी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे याने काही दिवसापूर्वी तासगाव येथील ATM मध्ये हातचलाखी करून ATM बदलून पैसे काढले आहेत व तो सध्या सांगली येथील यशवंतनगर चौकात विना नंबर प्लेट मोटारसायकलीवरून फिरत आहे. पथकाने मिळाले बातमीप्रमाणे यशवंतनगर चौकात जाऊन सापळा लावून थांबले असता एक इसम विना नंबर प्लेट मोटारसायकलजवळ भगवान शेंडे हे थांबलेला दिसला. तसा त्याचा बातमीप्रमाणे संशय आल्याने त्यास सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार व पथकाने पळून जाण्याची संधी न देता ताब्यात घेऊन त्यास नाव गाव विचारता त्याने त्याचे नाव अमोल यादव, वस्ती, काठी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे असे सांगितले. सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी त्याचे अंगझडतीचा उद्देश कळवून पंचांसमक्ष झडती घेतली असता त्याचे कब्जात रोख रक्कम मिळून आली. त्यास सदर रक्कमेबाबत विचारणा केली असता त्याने तासगावमधून SBI बँकेच्या ATM मध्ये पैसे काढणेकरिता आलेल्या वयस्कर इसमास बोलण्यात गुंतवून हातचालाखी करून ATM card बदलून सदर ATM कार्डमधून तासगाव येथील IDBI बँकेच्या ATM मधून काढलेले पैसे असल्याचे सांगितले. तसेच सातारा जिल्ह्यातील मायणी गावातील वयस्कर इसमास ATM अदलाबदली करून फसवणूक करून पैसे काढले असल्याची कबुली दिली. सदरबाबत तासगाव व वडूज सातारा पोलीस ठाणेचा क्राईम अभिलेख तपासला असता वरीलप्रमाणे गुन्हे दाखल असल्याची खात्री झाली. लागलीच सदरचा माल पुढील तपास कामी सहा पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी पंचासमक्ष जप्त केला आहे. सदर आरोपी हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याचेवर महाराष्ट्र व कर्नाटक राज्यात वेगवेगळ्या पोलीस ठाणेस फसवणूक, आर्म ॲक्ट व खुनाचे गुन्हे दाखल आहेत. तसेच नातेपुते सोलापूर पोलीस ठाणे कलम 420 या गुन्ह्यात पाहिजे असलेला आरोपी आहे. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपास कामी तासगाव पोलीस ठाणेकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास तासगाव पोलीस ठाणे करीत आहेत.